कोणाला? मला मायला चंगळ आहे माझी.
हो, खूप तिकडे आहे का रे?
हां, घ्या घ्या, बोला बोला, चालू आहे.
नमस्कार नमस्कार. आज खरं तर संपूर्ण व्यासपीठ आणि खास आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आमच्या नगरचं एक व्यक्तिमत्व गणेशजी शिंदे आणि माझ्यावर सर्व प्रेम करणारे आपण सगळे, आपल्या सगळ्यांचे धन्यवाद. खरं तर हा कार्यक्रम विद्यार्थ्यांसाठीच आहे, पण निमित्त मात्र वाढदिवसाचं आहे आणि हा वाढदिवस तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हा माझी दोन मुलं, दोन्ही सुना, नातवंड आणि आपण सगळे इथं आलात आणि खरंचच हे वाढदिवस काय असतो हा आमच्या वेळेस काय नसतं, पण आता मुलं करतात. पण आज हा कार्यक्रम तुमच्या सगळ्यांच्या कृपेने इथं होतोय, आपण आलात, धन्यवाद. सर्व विद्यार्थ्यांना चांगले मार्क पडले आणि त्याच्यातून तुम्हाला पुढं चांगलं भविष्य होण्यासाठी, तुम्हाला ही प्रेरणा मिळण्यासाठी आज इथं तुमचा सत्कार होतोय. शिवाय ज्या काही महिला आहेत चांगलं काम करणाऱ्या, सगळेच काम चांगलं करतात, पण त्यातूनही काही तर याच्यातून प्रेरणा मिळण्यासाठी आम्ही हा छोटासा कार्यक्रम घेतला आहे. आपण सर्वजण आलात, खूप खूप धन्यवाद.